जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येत्या 16 जूनपासून नवे शैक्षणिक वर्ष चालू होत आहे. सर्व शाळेतून मुलांचे फूल देऊन स्वागत केलं जाणार आहे. तर मनपा शाळेतील 8000 विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तकांसह वह्या, कंपास व इतर 19 वस्तूंचं शैक्षणिक साहित्य पहिल्याच दिवशी दिलं जाणार आहे, अशी माहिती आयुक्त सौ पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. आयुक्त म्हणाल्या, पालिकेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थी संख्या 7224 आणि मनपाच्या शाहू हायस्कूलमध्ये 800 विद्यार्थी आहेत. सुमारे 80 लाख रुपये यासाठी खर्च केले जाणार आहेत. पालिकेच्या इतिहासात प्रथमच शाळा सुरू होताना प्रत्येकी 8000चे साहित्य वितरित होत आहे. ग्रामीण भागाप्रमाणे मनपा शाळेत प्रवेश घेणाऱ्यांना घरफाळा करामध्ये 10% सवलत देणार आहे, अशीही त्यांनी घोषणा करताना शाळा इमारती स्वच्छ सुंदर असतील अशी ग्वाही दिली आहे. तर शिक्षण विभाग अधिकाऱ्यांनी महापालिका शाळातून गुणवत्ता वाढवत असल्याचा दावा केला. यावेळी मनपाचे उपायुक्त व अन्य अधिकारी हजर होते. आपणास आनंदाची बातमी देण्यात येते आहे की कोणीही संपादक व्हॉट्सॲप नंबर 9322318790वर टायपिंग करून बातमी, फोटो, व्हिडिओसह बातमी पाठवू शकता. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
नवीन आपण इयत्तेत गेल्यानंतर पाठ्यपुस्तकाची एक हौस असते ती बघण्यासाठीची, त्या वह्या, त्याचा एक स्मेल सगळ्यांनी आपण अनुभवतो की तो एक वेगळा अनुभव आपण दरवेळेला घेतो. तर तो अनुभव विद्यार्थी मित्रांना टप्प्याटप्प्याने न देता एकाच वेळेला देण्यात.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.